नमस्कार, मी विद्या स्वागत करते आपले चॅनल देवताज कॉर्नरमध्ये. आपण आजच्या व्हिडिओमधून बघा काय करणार आहोत की हे बघणार आहोत की आपल्याला कोजागिरी पौर्णिमा ही 6 ऑक्टोबर रोजी सोमवारी आलेली आहे आणि आपल्याला ह्या दिवशी काही सेवा करायच्या आहेत, काही उपाय करायचे आहेत. बघा, ही आपल्याला लक्ष्मी प्राप्तीसाठी हे उपाय करायचे आहेत. लक्ष्मी ही सदा चंचल असते आणि ती सदैव टिकत एका जागेवर टिकत नसते आणि आपल्याला महालक्ष्मी किंवा लक्ष्मी स्थिर राहावी आपल्या घरामध्ये, काही नकारात्मक शक्तींचा जर प्रवेश झाला असेल तर ते नाहीसा व्हावा यासाठी आपल्याला काही उपाय करायचे आहेत. तर बघा, आता कोजागिरी पौर्णिमेला कारण की चंद्र पृथ्वीच्या अत्यंत जवळ आलेला असतो आणि त्याचे सकारात्मक असे किरण जे असतात त्याने आपल्याला त्याच्यामध्ये आपल्या चंद्रप्रकाशामध्ये भरपूर असे उपाय आपल्याला करायचे आहेत, सेवा अशा करायच्या आहेत. मागच्या व्हिडिओमधून मी तुम्हाला काय काय सेवा करायच्या आहेत ते सांगितलेले आहे, परंतु ह्या व्हिडिओमधून आपण काय उपाय करणार आहोत हे तुम्हाला मी ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहेत. आणि ते कशासाठी करायचे तर आपल्या घरामध्ये महालक्ष्मी किंवा लक्ष्मीचा वास राहावा, ती स्थिर राहावी असलेली लक्ष्मी, आणि जेवढी नकारात्मक शक्ती असेल तर ती नकारात्मक शक्ती जावी आणि आपल्या सकारात्मक वातावरण टिकून राहावं. घरामध्ये जे आपले कटकटी भांडण जर होत असेल तर ते नष्ट व्हावं आणि असं सकारात्मक आणि आनंदी वातावरण, उत्साहाचं वातावरण आपल्या घरामध्ये पसरावं, राहावं आणि लक्ष्मीने सदैव वास करावा यासाठी आपल्याला काही उपाय करायचे आहेत. बघा, आपण जोपर्यंत स्वतः शुद्ध होत नाही तोपर्यंत आपण कितीही उपाय करा तरी त्याचा काही फायदा होत नाही. तर आपल्याला काय करायचं आहे तर आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल बघा आपल्याला टाकायचं आहे आणि त्याने आंघोळ करायची आहे. कारण की नदीमध्ये स्नान करण्याला, गंगा स्नानाला भरपूर महत्त्व आहे आपल्या धर्मामध्ये, परंतु आपण तिथे जाऊ शकत नाही आणि आंघोळ अशी करू शकत नाही नद्यांमध्ये. त्याच्यामुळे गंगाजल आपल्याला आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे आणि त्याने आपल्याला आंघोळ करायची आहे. म्हणजे आपल्याला गंगा स्नानाचं जे महत्त्व आहे ते आपल्याला मिळतं आणि आपलं पूर्ण होतं गंगा स्नान. त्यामुळे गंगा स्नान आपल्याला पाण्यामध्ये गंगाजल टाकायचं आहे. आपल्याला दुसरं काय करायचं आहे की स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक कुठे काढायचं आहे ते बघा, आपण जेथे पाण्याचे हंडे भरून ठेवतो त्या जागेवर आपल्याला स्वस्तिक काढायचे आहे आणि जेथे आपण स्वयंपाक करतो त्या किचन वाट्यावर सुद्धा आपल्याला स्वस्तिक काढायचे आहे. कारण आपण स्वयंपाक करताना आपल्याला किती आपल्या बघा असेही आपल्या मनामध्ये निगेटिव्ह विचार सारखे चालूच असतात, काही आपलं मन कुठेही भरकटतं आणि त्याच्यामुळे काय होतं की आपण जेव्हा स्वयंपाक करताना बघा जसं अभ्यासात मन लागावं म्हणून आपलं मन एकाग्र जर राहिलं पाहिजे, त्याचप्रमाणे आपण जेव्हा स्वयंपाक करतो तेव्हाही मन आपलं निर्मळ राहिलं पाहिजे. कारण की आपण जसा विचार करतो, आपले जसे भाव असतात तसे भाव ते स्वयंपाकामध्ये उतरत असतात. म्हणून आपल्याला समोर किचन वट्यावरती फरशीवरती समोरच आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे. आणि हे कशाने काढायचं आहे तर आपल्याला कुंकू आणि हळद मिक्स करायचे आहे आणि आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे.
कारण की आपल्याला त्याच्याकडे बघून आपल्याला सकारात्मक विचार आपल्या डोक्यामध्ये येतात आणि सकारात्मकता जी आहे ती स्वयंपाकामध्ये येते, उतरते. कारण आपले भाव जे असतात ते स्वयंपाकामध्ये उतरतात म्हणतात आणि तसं अन्न आपण ग्रहण करतो. निगेटिव्ह असेल तर आपलं अन्नही त्याचप्रमाणे बनतं. तर परंतु आपल्याला सकारात्मक जर विचार असेल तर आपलं जेवणही रुचकर असं बनतं. त्याच्यामुळे आपल्याला हे किचन वट्यावरती स्वस्तिक काढायचं आहे आणि पाणी जिथे ठेवतो तिथेही आपल्याला इथे स्वस्तिक काढायचं आहे. आणि तिसरं स्वस्तिक आपल्याला काढायचं आहे आपल्या मुख्य दरवाजावरती. बघा, आपण पौर्णिमेला असंही स्वस्तिक काढत असतो, त्याच्यामुळे आपल्याला पौर्णिमेला आपल्या मुख्य दरवाजावरती स्वस्तिक हे आपल्याला काढायचंच आहे आणि त्याची पूजा आपल्याला करायचीच आहे. आणि आपल्याला दुसरा काय उपाय करायचा आहे बघा, असे भरपूर उपाय असतात की जे केल्याने आपल्याला बघा एकतरी उपाय केल्याने त्याच्यापैकी तर आपल्याला हा फरक दिसतोच आणि तुम्ही करून बघा, तुम्हाला नक्कीच फरक जाणवेल. तर आपल्याला काय करायचं आहे की आपल्याला जे कापूर आहे तो कापूर आपल्याला संध्याकाळी आरतीच्या करता वेळेस आपल्याला लक्ष्मी मातेची आरती तिला नुसतं ओवाळायचं आहे देवाला. तुम्हाला आरती येत असेल तुम्ही गणपतीची आरती म्हणाल, महालक्ष्मीची येत असेल तर म्हणा, नाही तर नुसती गणपतीची म्हटली तरी चालेल. आणि तुपाचा दिवा लावून तुम्ही कापूर आरती करायची आहे. कापुराने बघा सर्व घरामधील निगेटिव्हिटी जी असते, नकारात्मक वातावरण ते निघून जातं आणि सकारात्मक वातावरण हे घरामध्ये टिकतं. आणि ह्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, जे आपल्याला गुगळ असतं तर ते आपल्याला जाळायचं आहे. पौर्णिमेला गुगळ हे देवीला अतिशय प्रिय असतं, म्हणून आपल्याला असा धूप दीपाचा जो आरती आहे ती आपल्याला करायची आहे आणि धूप ते गुगळणे आपल्याला जाळायचं आहे. म्हणजेच आपल्या घरामध्ये जेवढं सकारात्मक वातावरण येता येईल, बघा तुम्ही फक्त गुगळ जाळून बघा, एवढी प्रसन्न वातावरण वाटतं माता भगिनींनो आणि इतकं आनंदी आपल्याला वाटतं, कारण की सकारात्मक वातावरणाची निर्मिती होतेच, एवढं महत्त्व ह्या गुगळाला आहे. आणि मी बघा नवरात्रीमध्ये पूर्ण आपण 9 दिवस गुगळ जाळत असतो, मीही जाळते आणि पौर्णिमेलाही आपण जाळायला पाहिजे, म्हणून गुगळ आपल्याला ह्या दिवशी जरूर जाळायचं आहे. आणि दुसरा काय करायचं आहे आपल्याला, तिसरा उपाय आपल्याला करायचा आहे. आपण एक कापराचा बघितला, एक गुगळ जाळण्याचा बघितला आणि तिसरा आपल्याला उपाय जो करायचा आहे तो आहे की आपल्याला दिवा जो लावायचा आहे देवाजवळ, महालक्ष्मी समोर एक आपल्याला दिवा लावायचा आहे, तो तेलाचा दिवा लावायचा आहे आणि आपल्याला तो रात्रभर तेवत ठेवायचा आहे. जसं आपण अखंड वात लावतो नवरात्रामध्ये, तसंच आपल्याला लक्ष्मीच्या समोर एक दिवा लावायचा आहे. आणि त्याच्यामध्ये काय करायचं आहे की आपल्याला 2 लवंगा टाकायच्या आहे आणि 2 लवंगा टाकून आपल्याला तो दिवा प्रज्वलित करायचा आहे. बघा याला खूप महत्त्व आहे. यानेही आपल्याला जेवढी नकारात्मक शक्ती आपल्या घरामध्ये असते तेवढी नकारात्मक शक्ती नष्ट होते आणि सकारात्मक वातावरणाची निर्मिती होते. त्याच्यामुळे आपल्याला हा उपाय जरूर जरूर करायचा आहे. आणि दुसरा दिवा तसाच आपल्याला लावायचा आहे आणि दरवाजाच्या बाहेर पौर्णिमेला आपल्याला एक दिवा आपण आपल्या दरवाजामध्ये लावायचा आहे आणि त्याच्यातही आपल्याला 2 लवंगा टाकायचा आहे आणि तो तेवत ठेवायचा आहे. परंतु दिवा अशा सुरक्षित जागे ठेवा की ज्याने तुम्हाला रस्त्यामध्ये जाता येताना त्याला धक्का लागणार नाही. कापडाला वगैरे आपल्या पडदा वगैरे असेल तो नीट ठेवा. दूर अंतरावरती तुम्हाला हा दिवा ठेवायचा आहे, परंतु त्याच्यामध्ये तुम्हाला 2 लवंगा टाकायचा अजिबात विसरायचं नाही आहे, कारण की जेवढी निगेटिव्ह शक्ती आहे तेवढी आपली बाहेरच्या बाहेरच रोखल्या जाते आणि जेवढे सकारात्मक वातावरण आहे तेवढं सकारात्मक वातावरणाची निर्मिती आपल्या घरामध्ये राहते. कारण की आपण जेवढे पूजापाठ करणार आहोत, जेवढे उपाय करणार आहोत, श्रीसूक्ताचे पठण करणार आहोत, दुर्गा सप्तशतीचं पठण करणार आहोत किंवा श्री विष्णू सहस्त्रनामाचं असो, महालक्ष्मी गायत्री मंत्र असो, आपल्याला जेवढंही आणि जेवढं आपण मंत्र जप करणार आहोत, पूजापाठ करणार आहोत, तर त्याने आपलं घर वातावरणात सकारात्मक वातावरण होणार आहे आणि ते सकारात्मक वातावरण टिकून ठेवण्याचं काम हा दिवा करणार आहे, जो बाहेर आपण लवंगा टाकून ठेवणार आहोत. आणि बघा, आपल्याला अशा सुरक्षित आणि रात्रीच्या वेळेस दरवाजा उघडा ठेवू नका. कुठेही राहत असाल तरीही मी म्हणेल की दरवाजा तुम्ही उघडा अजिबात ठेवू नका, कारण की बघा अर्धे जण आपले घरातले झोपलेले असतील आणि आपण सेवा करण्यामध्ये गुंग असतो. अशा वेळेस बघा, आता ह्या तरी शक्यता ह्या काळामध्ये तरी शक्यतो दरवाजा उघडा ठेवणं तसं सेफ्टीसाठी आपल्या चांगलं नाही. तर त्याच्यानुसार आपल्याला दरवाजा लावून ही सेवा करायची आहे. तुम्ही बाहेर दिवा लावून ठेवा, हरकत नाही, तो विजला तर विजू द्या, परंतु दिवा लावण्याला महत्त्व आहे. तो जोपर्यंत तेवत राहील तोपर्यंत राहील. त्याच्यात 2 लवंगा टाका, म्हणजे ज्याने निगेटिव्हिटी आपली घरात येणार नाही, निगेटिव्हिटीचा प्रवेश आपल्या घरात होणार नाही. त्यामुळे आपल्याला हे उपाय करायचे आहेत. बघा, कापराचा उपाय आहे, लवंगाचा उपाय आहे, गुगळाचा उपाय आहे आणि स्वस्तिक आपल्याला ह्या 3 ठिकाणी काढायचे आहेत. तर चला मैत्रिणींनो, आपल्याला हे उपाय जमेल तेवढे एक तरी उपाय आपल्याला ह्यातला करायचाच आहे आणि आपल्याला स्थिर ही लक्ष्मी आपल्या घरामध्ये टिकवायची आहे. कारण की आणि आपल्या कुंडलीमध्ये जेवढे चंद्रदोष असेल तेही चंद्रदोष ह्या दिवशी ह्या उपायाने निघून जाणार आहेत. आपलं चंद्र कुंडलीतील चंद्र हा मजबूत होणार आहे. त्याच्यासाठी आपल्याला ह्या उपाय करायचे आहे. लक्ष्मी स्थिर राहावी म्हणूनही आणि चंद्र आपला कुंडलीतील बळकट व्हावा म्हणूनही आपल्याला हे उपाय करायचे आहेत. तर तुम्हाला जर माहिती आवडली असेल आणि हे उपाय जर आवडले असेल आणि हे उपाय तुम्हाला करायचेच आहे यापैकी एक तरी, तर चला तर तुम्हाला चॅनलला जरूर तुम्ही सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.